छातीमध्ये बघू शकतात प्रिन्सेस ब्लाऊज डीप नेकमध्ये बॅक साईड हुक आहे. तर कटिंग पूर्ण बघा आणि खूप सुंदर याची फिनिशिंग आली, तर कंटिन्यू करा. आहे बत्तीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊज. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल का बत्तीस छातीमध्ये आपण कशा पद्धतीने कटिंग केली. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची, उंची टाकायची आपल्याला साडे चौदा इंच. शिवून ब्लाऊज होणार साडे तेरा इंचावर. तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त करू शकता. तर आपण अगोदर एक लाईन आखून घेऊ. आणि हा आहे काठपदरच्या साडीवरचा ब्लाऊज पीस. याला काठ आलेत, साडेनऊची बाही आहे. खूप सुंदर हा पूर्ण ब्लाऊज होणार. तर व्हिडिओ पूर्णच बघा. आता बत्तीस छाती आहे तर आपण अगोदर शोल्डर टाकायचं आहे सगळ्यात अगोदर. आणि आपल्याला जर याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर तो पण आपण बदल करू शकतो. तर शोल्डर आपल्याला पाच इंच टाकायचं आहे. मोंड्यासाठी आपण सव्वा पाच इंच घेतलं तरी चालतंय. सव्वा पाच इंच घेतले मी, साडेपाच पण घेऊ नका. बत्तीस छातीचा चौथा भाग येतो आठ इंच. कंपल्सरी आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायची. आता अर्धा इंच मी पाठीमागं आले. मी हर एक ब्लाऊजला अर्धा इंच पाठीमागं घेते, म्हणजे फिनिशिंगला ब्लाऊज एकदम व्यवस्थित येते आणि मोंड्यामध्ये कुठेही चून वगैरे अजिबात पडत नाही. खूप सुंदर याची फिनिशिंग येऊन जाते. आता मी याच्यापासून कोपरा काढलाय. दीड इंच आपल्याला पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आणि एक इंच आपल्याला फ्रंट बाजू. आता आपण याला आकार देऊन घेऊ. तर पाहू शकतात आकार देताना व्यवस्थित द्या. आपण मुंड्याला आकार दिलाय. आता सव्वा दोन इंच आपण गळा घेतलाय. हा पाठीमागचा भाग आहे. सव्वा दोन गळा घेतलाय. पाठीमागच्या बाजूनी आपल्याला हुक आहेत. तर तुम्ही पाहू शकतात आपण पाठीमागून गळा घेतलाय अकरा इंचाचा. आता वरती सव्वा दोन घेतले तर खाली मी सव्वा तीन इंच घेते. कस्टमरला थोडासा ब्रॉड गळा लागतोय पाठीमागचा, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. एखाद्याला जर ब्रॉड आवडत नसेल तर जेवढं तुम्ही सव्वा दोन वरती घेतलं तर खाली पण सव्वा दोन घेऊ शकतात. आणि याला आपण रेडीमेड पायपिंग लावणार. तर मग आपण गळा झाल्याच्या नंतर बघू कसा आलाय. आता सगळ्यात अगोदर आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. कंबर आहे सव्वीस, तेरा हा दुसरा भाग येतो आणि चौथा भाग येतो साडेसहा इंच. तर साडेसहा इंचावर आपण एक पॉईंट देऊ आणि अडीच इंच आपण जास्त घेऊ. एक इंच आपला टकसाठी जातो आणि दीड इंच आपला शिलाई मार्जिन राहून जाते. आता हे तिन्ही प दोन्ही पॉईंट आपल्याला मिक्स करायचे, म्हणजे ही झाली आपली फिटिंगची बाजू. आता एकदम परफेक्ट असा आपला ब्लाऊज हा पूर्ण पाठीमागचा भाग आखून झालाय. आपण याची कटिंग करणार आहोत.
आता याला पाठीमागच्या बाजूने हुक लावायचे, तर आपण जो गळा कटिंग केला तो बंद बाजूने नाही केला तरी पण चालते. याच्या अगोदरचा पण मी ब्लाऊज कटिंग करताना माझ्याकडून चुकलेलं चुकलेलं म्हणजे जो आपला फ्रंट बाजू होती ते मी ओपन साईडने ठेवलेली. तर ओपन साईडनं न ठेवता आता आपण काय करू, बंद बाजूने ठेवू, कारण आपल्याला पूर्ण याला समोरचा भाग बंद करायचा आहे. आता बंद ह्या साईडने जर मी ठेवलं तर मला साडेनऊची पण बाही कट करायची, तर ती एवढ्या याच्यामध्ये होणार नाही. तर मग मी काय करते, आता तुम्ही बघू शकतात माझ्या पुन्हा एकदा लक्षात नाही राहिलं. आता हे जसं आहे तसं आपण याला ठेवून घेऊ, जसं आहे तसं ठेवलं, याच्यामध्ये कुठं काही बदल नाही करायचा. आता बदल कुठं करायचा मी तुम्हाला सांगते. आपण अस्तरमध्ये बदल करू थोडासा, का आपल्याला बंद बाजू एकदम फ्रंट बाजूने होऊन जाईल, म्हणजे आपल्याला ह्याच पिसामध्ये बाही पण निघून जाते, आपल्याला जास्त कपडा लागणार नाही. आता जसं आहे मी तसंच ठेवलं, नीट लक्षात घ्या. आपण पुन्हा एकदा चेक करू. आपल्याला बाही घ्यायची साडेनऊ इंचाची, तर आपण साडेदहा बसतोय की नाही, बसतोय, इथपर्यंत साडेदहा येते, ठीक आहे, काही अडचण नाही. आता आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये एक इंच आपल्याला जास्त घ्यायचंय. कंपल्सरी आपण प्रिन्सेस ब्लाऊजला एक इंच जास्त घेतो. आता आपल्याला काय करणार आपण, पुन्हा एकदा आपल्याला शोल्डर चेक करायचंय, पाच इंच आहे का, तर एकदम परफेक्ट पाच इंच आहे. आणि याच्यामध्ये मोंड्याला आपल्याला अर्धा इंच आकार पाठीमागून द्यायचा आहे, म्हणजे फ्रंट आकार हा थोडासा आतमधून असतो, बघू शकतात. आता गळा आपण सव्वा दोन इंच घेतलाय, तर सव्वा दोनवर एक मार्किंग करते. फ्रंट गळा आहे साडेसहा इंच, तर साडेसहावर मी एक मार्किंग केली. आता याला आकार द्यायचा आहे गोल गळा, बरोबर. आता आपल्याला फ्रंट बाजू बंद लागते, माझ्याकडून ओपन राहिले दोन्ही पण. आता इकडून जर मी घेतलं असतं ह्या बाजूने तर आपल्याला बाही काढता आली नसती, पण मी याच्यामध्येच आता ॲडजस्ट कसं करते का, ही झाली आपण ही बंद बाजू आपण ठेवलेला हा कपडा आपण इथं ठेवलेला, याची मार्किंग आहे. आता याच्यापेक्षा जेवढं आपल्याला शिवण्यासाठी लागतंय मी तेवढं घेते. आता मी शिवताना काय करणार, अगोदर इथं शिलाई मारून घेणार पूर्ण, म्हणजे ही पण बंद बाजू होऊन जाईल आणि आपल्याला फ्रंट नेक काढायला काहीच अडचण नाही आणि मग आपल्याला पुढची बाजू एकदम परफेक्ट अशी होऊन जाईल. आता अंगावर माप घेतलंय, टक्स पॉइंट आलाय दहा इंचाचा, दहावर आपण एक मार्किंग करू. तीन इंचावर आपण एक मार्किंग करायची आपल्याला टक्स पॉइंटसाठी. आता हे दोन्ही लाईन आपण इथं जोडून घेतल्या. आता बत्तीस चेस्ट आहे तर आपण दीड इंच जरी ठेवलं तर काही हरकत नाही, परफेक्ट असं बसून जाईल. आता हे दीड इंच मी जे घेतलं मी तेच बाहेर पण दीड इंचच घेणार, म्हणजे ही मार्किंग आपली कंप्लीट झाली. आता आपल्याला जोडताना काय करायचंय, ही लाईन मी इथपर्यंत जोडली.
आणि नंतर मग आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. प्रिन्सेससाठी खूप कमी वेळामध्ये आपलं ब्लाऊज कटिंग होते. अर्धा इंचापेक्षा कमी इथं मी बाहेर लाईन घेतली, कारण ज्यावेळेस आपण हा टक्स जोडतो कापड कमी होऊन जातं, म्हणून आपण ही लाईन इथं घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या बाजूपासून वरती जॉईन करायचं आहे आणि ही बाजू आपल्याला इथपर्यंत जॉईन करायची. आता जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांना मी सांगते का हे आपण जे एक इंच जास्त घेतलं, प्रिन्सेसला आकार देताना कपडा कमी पडू नये म्हणून आपण एक इंच जास्त घेतो आणि परफेक्ट हे एकदम बसून जाईल. तर आता आपण कटिंग करू याची. आता याला मी बत्तीस छातीचा ब्लाऊज होता आणि साडेनऊ इंचाची बाही होती, तर मी नव्वद पॉईंट कपडा घेतलेला अस्तरचा, एकदम परफेक्ट बसून गेले, काही हरकत नाही. बघू शकतात खूप कमी वेळामध्ये आपली ब्लाऊजची कटिंग झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी हर एक व्हिडिओमध्ये बाही कटिंग कशी करायची तुम्हाला सांगत असते आणि ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगणार का आपण मोंढ्याचा भाग कसा घेतला पाहिजे, मोंढ्याला आकार देताना सॉरी बाहीला आकार देताना आपण काय केलं पाहिजे. आता जेवढं आपल्याला हा तिरकं माप बसलं साडेसात इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे. अगोदर आपण साडेसातवर एक पॉईंट देऊन घेऊ. आपल्याला पूर्ण टोटल नऊ इंचाची घडी लागते. साडेसात इथं बसले. आता आपण पुढे एकदा चेक करू, थोडंसं परत पाठीमागं घेऊ. साडेसात, साडेआठ आणि नऊ. नऊ इंचाची घडी एकदम परफेक्ट आहे, कुठेही कमी जास्त काहीच होणार नाही. तर आपल्याला आता बाहीचं माप घ्यायचं आहे. बाही आहे साडेनऊ इंचाची, त्याच्यामध्ये आपण एक इंच मिक्स करू. थोडंसं मी अगोदर खालच्या बाजूने थोडंसं खालीवर वाटते, तर मी सरळ करून घेते. आता इथपासून आपण धरूया साडेदहा इंचाची बाही. साडेतीन इंच आपण खाली घेतले. आता दंड घेर आहे साडेचार इंच, त्याच्यामध्ये आपण दोन इंच मार्जिन ठेवू. हे दोन इंच आपण बाहेरच्या लाईनला जॉईन करू आणि हे जे सात इंचाची घडी आली इथपर्यंत आपण हे माप घेऊ, जे दंड घेर आहे. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आकार दिलाय आपण. खूप कमी वेळामध्ये आपली बाही कटिंग ही परफेक्ट अशी होऊन जाते. आता याला जॉईंट द्यायचा आहे आपल्याला बाहीला. नॉर्मल थोडासा जॉईंट आला आहे, काही हरकत नाही. कमी वेळामध्ये आपण हर एक ब्लाऊजची कटिंग करू शकतो आणि छोटे छोटे बदल असतात. तर आता आपल्याला अस्तर ठेवून कटिंग कशी करायची तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता मी मेन जे फॅब्रिक आहे याच्यावर तर मी तुम्हाला दाखवत नाही, पण याचा व्हिडिओ तुम्हाला जर फुल पाहायचा असेल तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.